नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे देवमोगऱ्याला. तर थोडेच वेळात आपण निघू. आता आपण डिझेल टाकू राहिलो मित्रांनो.
टाकी फुल करणार आहोत.
टाकी फुल करून निघू थोडेच वेळात. पब्लिक बघू शकतात,
गाडी गाडी मध्ये दाखव.
गाडीमध्ये आहेत,
पार पार
वरती पण आहेत, मधी पण. तर मित्रांनो आपण सापुताऱ्यामध्ये आहे आणि बघू शकतात.
आणि आता मित्रांनो आपण भजनं म्हणणार आहेत. चला तर मित्रांनो, आता आपण सुरू करणार आहेत भजनं.
मोदरम नारायणम जानकी वल्लभम.
फायनली मित्रांनो आपण देवमोगऱ्याला पोहोचलो आणि बघू शकतात मित्र सर्व झोपून गेलेले आहेत.
आणि बघू शकतात मित्रांनो, आपला कोंबडा निघून पडलेला आहे.
मायला ये, ये तो सब गुंडा लोग रे, भाग रे. अरे खतरनाक लोग हैं.
शेवटी पकडलाच भाऊ.
आणि आता आपण हातपाय धुवू राहिलो आणि थोडेच वेळात आपण दर्शनासाठी जाणार आहे.
तर मित्रांनो आता आपण दर्शनासाठी जाऊ राहिलोय आणि दर्शन नारळ वगैरे घेतला आणि दर्शन आता करू थोडेच वेळात. चला तर आता आपण दर्शनासाठी जाऊ मध्ये. आणि इथं नारळ घेऊ शकता तुम्ही. जेव्हा भाविकांची गर्दी होते तेव्हा इथून आपण बाऱ्या लावू शकता मित्रांनो.
आणि बघू शकतात मंदिरामध्ये आपण आहे आणि दर्शनासाठी गर्दी थोडीफार होईल आहे आता आणि थोडेच वेळात आपण दर्शन घेऊ. आणि मित्रांनो बघू शकतात मंदिर. मित्रांनो आपण दर्शन कंप्लीट केले आहे आणि आता फोटो काढू, त्याच्यानंतर आणि बघू शकतात मित्र मित्रांनो प्रसाद घेतलेला आहे बघू शकतात आणि आपण बी घेऊ थोडेच वेळात.
चौकटी कडेवाली
आणि बघू शकतात काय घेऊन राहिले ते लहान पोरांसाठी खेळणी खेळणी घेऊन राहिले लहान खेळणी.
डिस्को मनी गुलाबी मनी दर बबलू दे
किती रे?
हे बबलू धर.
आणि मनोजने घेतला मित्रांनो, घेतला नाही पाहू राहिला फक्त. तर मित्रांनो आपण महाराष्ट्रामधून नाशिक जिल्ह्यामधून आलो. तर मित्रांनो आपण आता उभे आहे तिथं यामोगी मात्याचं मंदिर आहे आणि बघू शकता devmogra इथे आपण उभे आहे आणि ही देवी आदिवासी समाजातील कुलदेवी मानली जाते. आणि आपण आता थोडेच वेळात जेवणाचा कार्यक्रम आहे तिकडे जाणार आहे.